आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळं होणारी जीवितहानी रोखण्यासाठी अशा आपत्तींची पूर्वसूचना देणारी यंत्रणा सक्षम आणि अचूक असण्याची गरज असल्याचं मत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज मांडलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज प्रतिष्ठेचे राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार दोन हजार तेवीस प्रदान केले, त्यावेळी त्या बोलत होत्या. बदलापूर घटना अतिशय दुर्दैवी असून यात वरिष्ठ I P S अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेत एस I T गठीत करण्याचे आणि कर्तव्यात कसूर करणाऱ्या तीन पोलिसांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या घटनेत जलदगती न्यायालयात खटला चालविण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना देण्यात आले असून यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कल्याणकारी योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संकल्पनेतून आकाराला आली असून याचा समारोह एकतीस ऑगस्ट रोजी रेशीमबाग मैदान इथं होणार आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी आज पूर्वतयारीसाठी संबंधित विभाग प्रमुखांची बैठक घेऊन आढावा घेतला. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत नागपूर विभागातील सात हजार तीनशे सत्तेचाळीस युवकांची निवड करण्यात आली असून यापैकी तीन हजार दोनशे ब्याऐंशी प्रशिक्षणार्थी विविध आस्थापनांमध्ये रुजू झाले आहेत, अशी माहिती विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी दिली. यासाठी रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in यावर ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन बिदरी यांनी केलं आहे. देशाचे माजी पंतप्रधान दिवंगत भारतरत्न राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त नागपूर मनपातर्फे अभिवादन करण्यात आलं. मुख्यालयात आयोजित कार्यक्रमात मनपाचे अतिरिक्त आयुक्त अजय चारठाणकर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या प्रसंगी चारठाणकर यांनी उपस्थितांना सद्भावना दिवसाची शपथ दिली. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड आवश्यक असून कार्ड काढताना किंवा त्याबाबत येणाऱ्या अडचणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात पाठविण्यात येतं. नागरिकांनी अतिमहत्त्वाच्या तक्रारींसाठीच जिल्हाधिकारी कार्यालयात संपर्क करावा असं आवाहन अमरावतीचे निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी केलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.